मित्र हो, एक टपरीवाल्याची सकाळची सुरुवात कशी राहते तुम्हाला आज दाखवतो मी. हे बा, सगळ्यात प्रथम मी आहे ना आता इथं थैल्या दाखवतात ना मला. आता थैल्या गाडीला अशाच्या आता असं येणं लागत बा मित्र हो. अजून झाड झोड बाकी, पुरा कचरा गाडी आहे ना पडलेला, आता कचरा पुरा साफ करणे. आता इथं बारण्या लावणं चालू आहे. या कप या कप्प्यामध्ये सिगरेट लावत राहतो आम्ही. तिकडे आता बिड्या लावल्या मी, आता तुम्हाला दाखवतो. हा जाऊ दे जाऊ दे. ह्या बा मित्र हो, या मावशी ना रोज झाडून घेतात, त्याला आज वेळ नाही भेटला. या महानगरपालिकाच्या पूर्ण साफसफाई करतात, मला रोज मदत करतात ते बिचाऱ्या. पण आज काय झालं, त्याला जरा दुसरीकडे कामाला लावल्यामुळे आहे ना बाजार होता आज.
बाजार.
काल सोमवारचा बाजार झाला ना, त्याच्यामुळे कचरा खूप जास्त झाला तिकडे आहे ना, तर तिकडे झाडत आहात तुम्ही. तर मित्र हो, काल आमच्या इकडे बाजार होता बा सोमवारचा, तर ते नाही ना तिकडचा कचरा पहिला साफ केला, कारण खूप लोकांना कचरा केलता. हे जे बाजार झाल्याच्या नंतर लोक निघून जाते, मग काही बी त्याच्या पडेल राहतं खाली, गोबीचा पत्ता, कांदे, फिंदे, वांगे, टमाटे, ते भाज्या तशा सोडून जाते. तर मावशीनं पुरा कचरा तिकडचा साफ केला आणि नंतर मग आहे ना आता इकडच्या झाडाला सुरुवात करणार आहे. त्याच्यामुळे आपलं इकडचं त्यानं झाडलं नाही अजून, पण काय विषय नाही, उद्या झाडतील ते, मी झाडून घेणार आहे की नाही, आज मी झाडून घेतो. तर मित्र हो, या अशी सुरुवात आहे पहा आमची. आता तुम्हाला सांगतो, आता इकडे पहा, आता हे आता इथून आधी इथून पहा, आता हे सामान लावणं चाललं पहा. आता टपरी आल्याची अशी सुरुवात सकाळी सकाळी होऊन जात राहते पहा. आता इथून असं सामान घ्यायचं. आले बंधू तुम्ही, तुम्ही तुम्हाला कॅमेऱ्यात नाही घेत बंधू, मी गोपनीय ठेवतो. अहो मित्र, या अशा थैल्या काढायच्या, अशा ह्या करायच्या. काही नाही काही नाही, असं चालू आहे आमचं सकाळी सकाळी काहीतरी म्हणजे. हा हा सामान लावणं चालू आहे ना. हे काय, हा हे बाई असं आता हे बाई या बॉक्स मध्ये बिड्या आहे मित्र हो, जेणेकरून ना या बिड्या आहे ना थंडीनं नरम नाही होत, म्हणून मी ना अशा बॉक्स मध्ये ठेवतो. टपरीवाले कोणी असेल ते नाही अशा बिड्या आहे ना बॉक्स मध्ये ठेवायच्या. बा दिसतंय का याच्यामध्ये इस्माईल बिडी, आपण असं ठेवतो बा. हा आपल्याला सिस्टम करा द्या बा शिवाजी बिडी पूरा असं थैलीत आणि सामान आहे ना आपण टपरीत ठेवत नाही बरं का. एवढं सामान जेवीन जेवीन एवढं सामान पुरं आपण आहे ना घरी घेऊन जातो आणि घरून परत आणून आहे ना असं इकडे लावतो बा मित्र. कुठं या बाई रे आपले कप्पे बाई रे मी आज केलेले आपल्या टपरीला सिस्टम काम करेल आपण. दिसतं का तुम्हाला हे प्रत्येकाचे असे एक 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 कप्पा आहे. हा. जेणेकरून तुम्हाला काम म्हणजे सोपं जातं करायला, लोकांना सामान द्यायला बी आणि तुम्हाला घ्यायला आला बी, ठेवायला बी, बरोबर आहे. हे बा अजून थैल्या राहिला, ही एक थैली राहील, सगळं सामान घरी, इथं काहीच नाही. हा सगळे व्यवस्थित घरी. हे बघ आता सिगरेटचा बॉक्स बॉक्स बी असे आपल्याकडे बोलो ये एक एक पाकिट ये सगळे पाकिट फुटलेले. आता याच्यातून ना पटकन द्या पाठीमाग तिथून घ्या रे, फोडा रे आणि द्या रे, ते कुठाण्याचं कामच नाही आपल्याकडे. आपण टपरीवाला लय सिस्टमच काम करतो. सगळे पाकिटाच्या हातावर एक एक पाकिट ठेवलं, जे लागलं ते याच्यातून काढायचं देऊन टाकायचं, याच्यातून काढायचं, संपलं की तिथे डबल आहे ना, डबल हे करायचं, डबल लावायचं. हे पुरे इतके ब्रँड आहे आपल्याकडे, पाहिलं का, खतरनाक एकदम.
सिस्टम आहे काम आहे, पटापट हातावर काम सगळं सोपं. उजून एक थैली कुठे गेली आपली? या बा, उजून एक चाकलीची थैली राहिली बापली. इतक्या थैल्या लटकवतो मित्र मी. लोक म्हणजे तू काय कुठं काय गावाला चालला का काय चाललाय? अरे थैल्या पाहते बा. याच्यामध्ये चॉकलेट आहे बरं का. अरे हे चॉकलेट काढता पण. जय भीम, जय भीम, सप्रेम जय भीम तुम्हाला. बस तुमचा आशीर्वाद एकदम मजेत. हा हा ते तिकडे जाऊ दे तिकडे एक आडंगी जाऊ दे, कार भरते तो. बाबा मित्र आता बरण्या लावणं चालल्यात. म्हणजे कसं आहे, दुकान भरेल भरेल दिसत असं. चॉकलेट फिकलेटच्या बरण्या राहिल्या का तिथं? अजून हाय आहे. ए बा ए बा, हे विक्स बी पाहिजे, थंडीचं पाहिजे की नाही? विक्स गिक्स आहे की नाही, जेणेकरून जरा सर्दी फिर्दी झाली, नळड खडखरकार लागलं कधी, मस्त विक्स खायचं, लगे गेली की खिचखिच दूर आहे की नाही? असे काम आहे आपले. सिस्टम आहे का आपल्याला आपल्याला असं मस्त आपल्याला असं हे करूच वाटत नाही. बंधू म्हणलं तर विषय खतम आहे मग. हा बंधूचे काम असेच राहतील मग, जास्त झंझटचं कामच नाही. आता ही थैली बी रिकामी करणं चालली बा, तिच्यामध्ये जरा गोपनीय आहे, मी ते कॅमेऱ्यात नाही दाखवत, कारण काय माहिती का. जय भीम, जय भीम, सप्रेम जय भीम तुम्हाला मित्र. जाता येता पण जय भीम चालूच राहतो. जय भीम, जय भीम. पाहिलं का सगळी पब्लिक जय भीम, जय भीम. काम बी चालू, बाबाच्या नावाचा जय जयकार बी चालू. बंधू आ गए रे बंधू छा गए रे बंधू आ गए रे बंधू छा गए रे. जय भीम, जय भीम. हे बाय काका आले. अरे जय भीम, जय भीम, सप्रेम जय भीम. हे काकाचं लय प्रेम आहे मित्र माझ्यावर. काय झालं जय भीम, कस काय मजेत आहे ना? वा वा वा, छान छान छान. बाबा आपण टिक्की ठेवलेली याच्यामध्ये स्पेशल बॅटरी. हा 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 बरं, बस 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 बस, काही टेन्शन नाही. अरे मित्र लाईटीचा सोय आपली, हिच्यात आपण वीज आणतो पा धरून, आणि मग हा लाईट लागतो वरचा आपला. हा रोज चार्जिंग करून आणतो घरून आणि लगेच ठेवून दिली. वाटतं आता तेव्हा आता कसं भरेल भरेल वाटवायला ना आता टपरी कशी वाटवायला आता. इथं अजून सिगरेट लावायचे राहील बरं का कप्प्यामध्ये, पुऱ्या कप्प्यामध्ये सिगरेट. आणि पाण्याचं भांड आहे मित्रा हो, माझ्या मित्रा याला पाणी प्यायला.
बंधू.
आता भाजा का बनतो, काय चाल चालले का आम्हाला? पाण्याचं भांड एकच मिनिट हा, पाण्याचं भांड ठेवतो म्हणजे कसं आहे.
दोन
हा ते ठेवलं पा भांड खाली आता. जय भीम, जय भीम, सप्रेम जय भीम तुम्हाला.
आता आलो नेवड्यामध्ये. हो, घ्या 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 ना, तुमच्या शहाण्या हाताने घ्या ना, तुमच्यासाठी नाही.
कॅमेरा लावला, कॅमेरा लावला. अरे बा, किती घेतल्या, काय घेतल्या आहे की नाही?
हा, कॅमेराच असतो आपला सकाळ सकाळी. काय घेतलं ते कॅमेऱ्यात रेकॉर्ड झालं पाहिजे ना. <laughs> बघ, ये सीसीटीव्ही ना आपलं, सीसीटीव्ही आहे की नाही?
हा, हे गोष्ट. हा, आणि मग बरोबर, बघ बघ.
एक मिनिट हा, हा, सीसीटीव्ही ना आपली सकाळची.
एक पाकिट.
हा हा, एक मिनिट हा. पण तुम्हाला एकच देऊ ना?
हो, एक.
पहिले काय आहे का?
नाही, पहिले काही नाही.
राहू दे ना, मग नंतर द्या ना.
करा.
हा, हा. बंधू, हा, दोनशेची नोट होती, सुट्टे नव्हते मला आपल्या ओळखीचे, नंतर ते आहे की नाही? हा, हे कोण आहे?
कॅमेरा लावला.
सीसीटीव्ही कॅमेरा चालू आहे बा.
हा, अवघड आहे मग.
<laughs> हा, हे काय सीसीटीव्ही कॅमेरा चालू आहे बंधू, एक मिनिट हा.
असं अवघड आहे. जय मग.
जय भीम, जय भीम. असं झालं सकाळ सकाळ हे का पाहिलं का, अशी झिंबड पडून जाते मित्र हो, या बाकाची झिंबड पडी.
हा.
हा, सगळे मित्रमंडळी आपले आलेले या ठिकाणी. आता याने पाकिट देतो म्हणजे एक काका बी मोकळे होऊन जातील. हो,
घेतो
घ्या घ्या घ्या. हा, टेन्शन नाही, हे घ्या. ओके, म्हणजे तुम्हाला काय देऊ?
आज मला
दहा चार. अरे बाप, म्हणजे कोकणी आहे ये, कोणी ऐकलं तर नाही ना? <laughs> हो ना, हे चालू आहे आपलं शूटिंग चालू आहे. तर मित्र हो, आज सकाळ सकाळी आमचा झटका असतो बघ. कशी टपरीवाल्याचं जीवन आहे. अजून साफसफाई करायची राहिली आता एवढ्यातच आम्ही तुम्हाला एवढं एंटरटेनमेंट करून टाकलं. चिंगम घ्या. दहा घेतलं का? बरं बरं, हा बरं, घ्या याच्यातून. हवा मित्र, असेच असा आहे बा बंधूचा सकाळचा झटका. कसा वाटलं तुम्हाला? बरं आहे का? पण तुम्ही किती दिले? हा, तुम्ही वीस.
वीस मी वीस.
आता तुम्हाला दहा राहिले. हा, गप्पा गप्पा मध्ये मी इकडं, हा, मी इकडं बिझी होतो ना. हे काय चालू माझ्या दिमागात आला आला सकाळ सकाळी काहीतरी नवं बनवावा काहीतरी आहे की नाही? आमचे फॉलोअर बी म्हणलं बोर झाले असतील, बंधू काय येऊन जाऊन हे कुत्रे मांजरे कुत्रे मांजरे. हो या म्हणलं काहीतरी कुठे नाही आवाज आहे. जय भीम, जय भीम. या बा मित्र, चालत राहत गेले ते गाडीवरती असं राहत ते. चला मग आता सकाळचं तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.